yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बांध बंधारे फुटले, नद्या दुथडी तर उजनी धरण भरू लागले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर जिल्हाच नव्हे तर अख्खे राज्य मे महिन्यात श्रावण महिन्यापेक्षा देखील जास्त ओलेचिंब झाले आहे. बार्शी तालुक्यातील भोगावती नदी, सांगोला तालुक्यातील कोरडा नदी, माळशिरसमधून नीरा नरसिंगपूरपर्यंत वाहणारी नीरा नदी, भीमा नदी, अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदी दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. नदी, ओढे, नाले, शिवार इत्यादी अतिवृष्टीमुळे पाणीदार झाले आहेत. Solapur जिल्ह्यात वर्षभरात सरासरी 500 मिलीमीटर इतका पाऊस पडतो, मात्र मे महिन्यात अवघ्या 10 दिवसात या पावसाने 290 मिलीमीटरपेक्षा जास्त सरासरी गाठली आहे. 1250 हेक्टर क्षेत्रावरील पिके वाया गेली आहेत. भीमा नदी आणि नीरा खोऱ्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे उजनी धरणात प्रचंड वेगाने पाणी येऊ लागले आहे. वजा 24% पर्यंत पाणी पातळी गेलेल्या उजनी धरणात आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार +9% एवढा पाणीसाठा झाला आहे. दौंडमधून धरणात तब्बल 35,000 क्युसेक एवढ्या प्रचंड वेगाने पाणी येऊ लागले आहे. त्यामुळे कुठे प्रचंड नुकसान तर कुठे पाणीदार शिवार झाल्यामुळे प्रत्येक जण मे महिन्यात झालेल्या या पावसामुळे आश्चर्य व्यक्त करत आहे. सोलापुरात मंगळवारी मध्यरात्री तसेच बुधवारी पहाटे झाला मुसळधार पाऊस. Solapur बार असोसिएशनच्या निवडणुकीचा बिगुल वाजला. 30 जूनला मतदान. बार असोसिएशनचे आहेत 1831 सदस्य. पंढरपुरातील कॉरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्या मिळकतदारांनी तातडीने माहिती द्यावी, अन्यथा त्यांना रेडी रेकनरप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. सिद्धेश्वर तलावात मृत्युमुखी पडलेल्या शेकडो माशांमुळे सुटली दुर्गंधी. Solapur जिल्ह्यात पूर्ण पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या झाली 7, मात्र शहरात एकही कोरोनाचा रुग्ण नाही, महापालिकेच्या आरोग्य अधिकारी राखी माने यांची माहिती.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आज सायंकाळी Solapur जनता बँकेच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिरात अमर आग या कार्यक्रमाचे आयोजन. सोलापुरातील ज्ञानप्रबोधिनी शाळेत आज संत साहित्य सेवा संघाचा पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम होणार. Solapur ते गोवा या विमानसेवेचे पहिल्याच दिवसाचे तिकीट अवघ्या 2 तासात झाले फुल. सोलापुरातून विमानसेवा सुरू होणार असल्यामुळे आनंदाचे वातावरण. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील ग्रामपंचायतींसह पंचायत समिती आणि आरोग्य व पुरवठा विभागाला झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी दिल्या सूचना. Solapur शहरातील पंजाब तालीम येथे दगडफेक केल्याप्रकरणी आणखी चौघांना करण्यात आली अटक. सांगोल्यातील माण नदीला आले पाणी, तसेच पावसामुळे ऐन मे महिन्यात कोरडी नदी देखील वाहू लागली, हे विशेष. Solapur जिल्ह्याची वर्षाची सरासरी आहे 500 मिलीमीटर पावसाची, तर गेल्या 10 दिवसात झाला तब्बल 200 मिलीमीटर इतका पाऊस. चारधाम यात्रेसाठी घेतलेले 11,58,000 रुपये यात्रा रद्द झाली तरीही परत देण्यास टाळाटाळ करणाऱ्या शौर्य यात्रा कंपनीच्या मालकासह 4 जणांविरोधात Solapur फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. Solapur महापालिकेने अक्कलकोट रोड MIDC मध्ये 715 इमारतींची केली तपासणी. 363 इमारतींमध्ये अग्निशामक सुविधा नाही, तर अनेक बांधकामे बेकायदेशीर.
Kia, movement that inspires.
आज वीज वितरण कंपनी देखील अक्कलकोट रोड MIDC मधील विविध कारखान्यांची सुरक्षिततेच्या दृष्टीने करणार तपासणी. अतिवृष्टीमुळे Solapur जिल्ह्यातील सुमारे 1250 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे झाले नुकसान. सोलापुरातील विजापूर रोडवर उभारलेल्या अनधिकृत टोलेजंग अशा 50 अपार्टमेंटच्या बांधकाम प्रकरणी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, तत्कालीन अतिरिक्त आयुक्त विजय खराटे, निवृत्त नगर अभियंता सुभाष सावरकर, लक्ष्मण चलवादी, रामचंद्र पेंटर, नागनाथ बाबर, मोहन कांबळे, नाईकवडी, श्रीकांत खानापुरे, दीपक भादुले आणि अब्दुल चंडरगी यांना बजावण्यात आल्या नोटिसा.
राज्यातील सुमारे 600 सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या गृह खात्याने केल्या बदल्या. Solapur जिल्ह्यातील 32 सहाय्यक पोलीस निरीक्षक बदलले. महसूल मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, रवींद्र चव्हाण लवकरच भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष होतील.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
सन 2025-26 या वर्षासाठी इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी 31 जुलैवरून आता थेट 15 सप्टेंबरपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. Solapur जिल्ह्यात साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे थकवले 864 कोटी रुपये. कारखानदारांवर कारवाई करताना शासकीय अधिकाऱ्यांचा हात आखडता. Solapur विद्यापीठाच्या सर्व परीक्षांचा निकाल 15 जूनपर्यंत लावण्याचा प्रयत्न, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून विविध मंत्र्यांचे तसेच नेत्यांचे जिल्हावार दौरे सुरू. बंगळूर शहरात IT इंजिनियर्सची संख्या पोहोचली 10 लाखांच्या वर.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.